प्रायोजक यश I V F, J M road आणि हडपसर. यश I V F, wishful Yashful.
नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. गृहमंत्री अमित शहा यांनी रामकृष्ण परमहंस यांच्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली वाहिली आहे. रामकृष्ण परमहंस यांनी अध्यात्म आणि नैतिक जीवनाद्वारे वैश्विक बंधुत्वाचा संदेश दिला आणि संपूर्ण मानवजातीला एक नवीन दिशा दिली. परमहंसांचे उदात्त आदर्श आणि दूरदर्शी विचार सर्व वयोगटातल्या लोकांसाठी नेहमीच प्रेरणादायी राहतील, असं शहा यांनी त्यांच्या समाजमाध्यमांवरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. संयुक्त राष्ट्र महिला कार्यकारी मंडळाच्या दोन हजार सव्वीसच्या पहिल्या नियमित सत्राची बैठक आज न्यूयॉर्कमधल्या संयुक्त राष्ट्रांच्या मुख्यालयात होणार आहे. कार्यकारी मंडळाच्या अध्यक्ष डॉक्टर अडोनिया आयब्रे आणि संयुक्त राष्ट्रांमधील युगांडाच्या राजदूत आणि स्थायी प्रतिनिधी यांच्या नेतृत्वाखाली आज हे दोन दिवसांचं सत्र सुरू होईल. या सत्रामध्ये कार्यकारी मंडळ अनेक ऑडिट संबंधी बाबींवर चर्चा करणार आहे. भारतीय हवाई दलाला सध्या वेगळ्याच आव्हानाला सामोरं जावं लागत आहे. हवाई दलाची हेलिकॉप्टर्स दोन आघाड्यांवर हवाई अग्निशमन मोहिमा राबवत आहेत. वणव्याशी लढत ते विझवण्याचं काम हवाई दल करत आहे. अरुणाचल प्रदेशातल्या वालोंग इथं लागलेली आग यशस्वीरित्या विझवण्यासाठी एकूण एक लाख एकोणचाळीस हजार आठशे लिटर पाणी वापरण्यात आल्याचं हवाई दलानं म्हटलं आहे. नागालँडमधल्या झुकोऊ व्हॅलीवर M I seventeen V five या हेलिकॉप्टरच्या दिमापूरमधल्या पदुमपोखरी तलावातून पाणी घेऊन उंच उतार, कमी दृश्यमानता आणि दुर्मिळ हवा अशा आव्हानांना तोंड देत जायफू शिखरावर लागलेली आग विझवण्यासाठीही काम सुरू आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती पायथ्याशी शंकरराव बुट्टे पाटील विद्यालयाच्या शिवाजी महाराज जन्मोत्सव हिंदवी स्वराज आयोजन करण्यात आलं आहे. नांदेड इथं महाराष्ट्र राज्य आंतरजिल्हा अजिंक्यपद सब ज्युनियर गटाच्या फुटबॉल स्पर्धा काल पार पडल्या. मुंबई संघानं पुणे जिल्हा संघाचा प्रतिकार मोडून काढत तीन एक असा विजय मिळवून स्पर्धेचं विजेतेपद मिळवलं. पुणे जिल्हा संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. या होत्या आतापर्यंत ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद.